नमस्कार मंडळी, चला तर आज आपण उकळत्या पाण्यामध्ये मिरची टाकून अशी काही रेसिपी बनवतोय ना, जी की जेवणाची लज्जत तर वाढवतेच, तसेच जेवणामध्ये जर तुम्हाला चव लागत नसेल ना तर ही मिरची एकदा नक्की बनवून पहा. त्यासाठी उकळायला पाणी ठेवलं, त्यामध्ये 1 चमचा तेल व एक चवीनुसार मीठ घालून घेतलं. त्यामध्ये आपल्याला ही मिरची घालून घ्यायची आहे. तर आता ही मोठी पोपटी मिरची आहे ना, ती आपण यामध्ये घालून छान अशी व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. आता ही मिरची शिजायला आहे ना 5-7 मिनिटं लागतात. तर आता सगळी मिरची आपल्याला पाण्यामध्ये डुबवून घ्यायची आहे. मिरची व्यवस्थित डुबवून घेतली की आपल्याला यावरती झाकण ठेवणार आहोत. पण मिरच्या आहे ना, हे पहा अशा पद्धतीने आपल्याला त्या पाण्यामध्ये घालायच्या आहे, म्हणजे सगळ्या मिरच्या एकसारख्या शिजल्या जातील. तर चला यावरती आपण आता झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून 2-3 मिनिटं याला छानसं शिजवून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता इथे 4 मिनिटं झालेली आहेत आणि छान अशा आपल्या मिरच्या इथे शिजलेल्या आहेत. तर आता ह्या मिरच्या शिजलेल्या आहेत कारण याचा कलर तुम्ही पाहू शकता अगदी पोपटी कलर झालेला आहे, म्हणजे छान अशा त्या शिजलेल्या आहेत. म्हणजे तो जो हिरवट कलर असतो ना तो पोपटीमध्ये कन्वर्ट होतो, म्हणजे आपली मिरची छान अशी शिजलेली आहे. आता ही मिरची थोड्या वेळासाठी थंड करून घेऊया आणि व्यवस्थित अशी कट करून घेऊया. तर आता हिला आपण अगोदर तर थंडच करून घेऊया. इथे आपली मिरची जी आहे ना ती व्यवस्थित अशी थंड झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आपल्याला हात लावल्यानंतर अजिबात पोळत नाही. तर आता आहे ना एकदम छोट्या छोट्या पीसेसमध्ये आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला छोटे छोटे याच्यात जर कट केलं ना तर मग ही मिरची आहे ना टेस्टला खूप छान लागते. त्यामुळे छोट्या छोट्या याच्यातच आपल्याला कट करायचं, म्हणजे आपण यामध्ये वापरणारं साहित्य आहे ना व्यवस्थित असं मिरचीला लागलं जातं आणि त्यामुळे मिरची आपली खायला एकच नंबर लागते. जर तुम्हाला सर्दी पडसं झालंय आणि तोंडाला चव नसेल ना तर एकदा ही मिरची नक्की ट्राय करा. आता तुम्हाला इथे देठ जर आवडत नसतील ना तर देठ काढून टाका, पण मला देठापासलीच मिरची खायला किंवा देठ पकडून खायला खूप आवडते, त्यामुळे मी देठासहित मिरची तशीच ठेवलेली आहे. तर आता ही सर्व मिरची कट करून झाली की आपल्याला इथे कढई गरम व्हायला ठेवली, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. लगेचच तेल गरम झालं की मोहरी व जिरे घालून घेतले. जाडसर कुटून घेतलेला लसूण घालून घ्यायचा आहे. यामध्ये साहित्यसुद्धा अगदी मोजकं लागतं, खूप सारं साहित्य तुम्हाला इथं लागणार नाही. लसूण थोड्या वेळासाठी आपल्याला तेलामध्ये चांगला असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर आपण याच पद्धतीने तेलामध्ये लसूण जो आहे ना तर तुम्ही पाहू शकता थोडासा डार्क असा करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण ही कट करून घेतलेली मिरची यामध्ये घालून घेऊया आणि याला सुद्धा आता 1-1.5 मिनिटासाठी चांगलं तेलामध्ये फ्राय करून घेऊया. 1.5 ते 2 मिनिटं जर तुम्ही ही मिरची फक्त तेलामध्ये फ्राय केली ना तर या मिरचीची लज्जत आणखीन वाढते. तर त्यामुळे तेलामध्ये मिरची अशी फ्राय करून घ्यायची आहे.
तर इथे पहा मिरची फ्राय करून घेतली. त्यानंतर यामध्ये पुन्हा चवीनुसार मीठ, थोडीशी हळद घालायची आहे आणि आपल्याला या हळद व तेला मिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपण मिरची शिजवताना तेल घातलं होतं ना, त्यामुळे मिरची तुम्ही पाहू शकता अजिबात फुटत नाही किंवा ती म्हणजे तुटत नाही. त्यामुळे ना मिरची शिजवताना तेल घाला म्हणजे तिला चकाकीही छान येते आणि तुटतसुद्धा नाही. त्यानंतर इथे आपल्याला अर्धी वाटी फ्रेश असं दही घालून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे दही नसेल ना तर सरळ तुम्ही इथे एक लिंबाचा रस घातला ना तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला व्यवस्थित अशी दह्यामध्ये ही मिरची जी आहे ना ते मिक्स करून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, दह्याचं पाणी आतपर्यंत मुरतं आणि त्यामुळे ही मिरची खायला आणखीनच टेस्टी लागते. तर आता हे दह्याच्या पाण्यामध्ये पूर्ण आपण मिक्स करून घेतलेलं आहे, कारण उष्णतेपाशी दही केलं की लगेचच त्याचं पाणी होतं. आता ह्या पाण्याला पूर्ण आटवून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अजिबात आपलं दह्याचं पाणी इथे शिल्लक नाही, कारण आपल्याला अशाच पद्धतीने ही मिरची शिजवायची आहे. यामध्ये जर पाणी राहिलं ना तर मात्र मिरची जास्त दिवस टिकत नाही, पण जर पाणी व्यवस्थित आटवून घेतलं ना तर 5 ते 7 दिवस चांगली टिकते. त्यानंतर भाजून घेतलेल्या दाण्यांचा 2 चमचे आपल्याला इथे कूट घालून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा या कुटामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आता तुम्हाला फक्त दह्यामधलीच मिरची आवडत असेल ना तर तुम्ही इथे दह्याचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. तर छान अशी आपली मिरची इथे तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. सुरेख आणि सुंदर पाहता क्षणी तोंडाला पाणी येईल अशी मिरची आपली इथे तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही मिरचीची रेसिपी कशी वाटली ना कमेंट करून सांगायला विसरू नका आणि रेसिपी आवडली असेल ना तर जास्तीत जास्त शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल ना तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवरती अशाच नवनवीन रेसिपीज येत राहतात. तर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत मिरची बनवा, खा आणि कशी झाली तुमची कमेंट करून सांगा. भेटूया नवीन एका रेसिपीसह. धन्यवाद.